तुळजापूर येथे सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी तयार करण्यात आलेल्या तुळजापूरच्या भवानी मातेच्या पालखीचे माहेर घर राहुरी असल्याने राहुरीत या पालखीला निरोप देण्याचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. पालखीचे मानकरी म्हणून तनपुरे परिवारातील डॉक्टर तनपुरे, कारखान्याचे चेअरमॅन अरुण तनपुरे, सुजाताताई तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, सायलीताई तनपुरे आणि नुपूर बेंडके यांनी ओटी भरून पूर्ण केली. राहुरीची माहेरवाशीण आई तुळजाभवानी देवीची राहुरी शहरातील तुळजाभवानी मंदिरात पालखीची खण आणि श्रीफळाने ओटी भरून पालखीला शिवाजी चौक, श्रीरामदत्त मित्रमंडळ, शिवाजी चौक मंडळाचे आणि शहरातील सर्व मंडळांच्या भाविकांनी खांद्यावर खेळवले आणि यावेळी भंडाऱ्याची उधळण करत आई उधो ग उधो या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. पालखीला शिवाजी चौक, जुनी पेठ, शुक्लेश्वर चौक, कासार गल्ली मेन रोड, आझाद चौक, शनी चौक, नवी पेठ, स्टेशन रोड, कनिफनाथ चौक, क्रांती चौक, सोनार गल्ली मार्गे कोळीवाडा अशा विविध भागात मिरवण्यात आले. या सोहळ्यास तेली समाजाचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय सोनवणे, आसाराम शेजूळ, संजय पन्हाळे, किशोर इंगळे, सुरेश धोत्रे, अजय इंगळे, श्रीकांत शेजूळ, नामदेव महाराज शेजूळ तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट उपस्थित होते. यावेळी ताराचंद तनपुरे, अनिल कासार, गजानन सातभाई, बाबासाहेब तनपुरे, नंदकुमार तनपुरे, संजीव उदावंत, सुनील पवार, प्रशांत डवले, सागर शेट्टे, शिवाजी डवले, अंजय अजय इंगळे, सागर तनपुरे, संदीप सोनवणे, प्रतीक तनपुरे, अर्जुन बोराडी, अरुण पवार, गोपी दहिवाळकर, सौरभ शेट्टे, नारायण धोंगडे आदी मान्यवर उपस्थित होते. पालखी मंदिरातून बाहेर पडल्यानंतर पालखीचे पूजन अण्णासाहेब शेट्टे, राहुल शेट्टे, सागर शेट्टे, नरेंद्र शेट्टे या परिवाराने रूढीप्रमाणे पूजन केले. त्यानंतर सुरेश धोत्रे कुटुंबाच्या वतीनं पूजा करण्यात आली. पहिली पानसुपारी देण्याचा मान गोरक्ष तांबोळी कुटुंबाकडे असतो. त्यांनी हा सोहळा शिवाजी चौकात पूजन करून पार पडला. राहुरी शहराच्या विविध भागातून पालखीची मिरवणूक निघाल्यानंतर मारुती मंदिरात राहुरी महानगरपालिकेच्या वतीने मानकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, सोनालीताई तनपुरे, सोहम तनपुरे, कांचन सोनवणे, आप्पासाहेब तनपुरे, सुधीर वैद्य यांनी पूजन केले. या कार्यक्रमात प्रभाकर गोंधळी आणि श्रीकांत शेजूळ यांनी यावेळी भारूड सादर केले. तुळजापूर भवानी मातेची पालखी मुळा नदीच्या पार करण्याची जबाबदारी कोळी लोहार समाजाकडे आहे. नदीला पूर असो वा नसो हे परंपरेनुसार ही जबाबदारी पूर्ण करतात. यावर्षी नदीला दोन्ही थड्या पाणी असल्याने खास तराफा तयार करण्यात आला. मुळा नदीला पाणी असल्याने तुळजाभवानी मातेची पालखी यावर्षी नदी पार कशी करणार याबाबत भाविकांमध्ये मोठी चर्चा आणि काळजी होती. यावर्षी नदीतील पाणी मागील सात ते आठ वर्षांच्या तुलनेत कमी असले तरी पालखी सुरक्षितपणे नदी पार करण्यासाठी राहुरी नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन प्रमुख राजेंद्र पवार आणि त्यांच्या पथकाने बोट उपलब्ध करून दिली. तसेच कोळी आणि लोहार समाजाने पालखी मापा एवढा तराफा तयार करून ठेवलेला होता. मुळा नदीपात्रातील पाण्याचा प्रवाह कमी करता येईल का याबाबत डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे चेअरमॅन अरुण तनपुरे यांनी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता तसेच तहसीलदार नामदेव पाटील यांच्याशी चर्चा केली. मात्र धरणात कोतुळ येथे पाण्याची आवक मुळा धरणात सतत वाढत असल्याने पाणी कमी करणे शक्य नसल्याचे पाटबंधारे खात्याकडून स्पष्ट करण्यात आले. पालखी शहरातून मिरवून मठावर आल्यानंतर पालखीची पूजा आरती माजी खासदार प्रसादराव तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमॅन अरुण तनपुरे, संचालक हर्ष तनपुरे, संचालक रावसाहेब चाचा तनपुरे, तेली समाजाचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय सोनवणे, संजय पन्हाळे, किशोर इंगळे, सुनील पवार, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच पालखी आणि मंदिर व्यवस्थापन समितीच्या अधिकाऱ्यांनी केली. त्यानंतर पालखीस मोठ्या भक्तिमय वातावरणात अखेरचा निरोप देण्यात आला. बरोबर रात्री नऊ वाजता कोळी आणि लोहार समाजाच्या वतीनं पालखीला खण नारळाने ओटी भरल्यानंतर पालखी तराफ्यावर ठेवण्यात आली. त्यानंतर ती बोटीच्या सहाय्यानं सुरक्षितरित्या मुळा नदी पार करून देसवंडी आणि तमनर आखाडा येथील नागरिक आणि अहिल्यानगर येथील बुऱ्हाणनगरच्या भक्तांच्या ताब्यात देण्यात आली. राहुरीची माहेरवाशिनी तुळजापूर भवानी मातेची पालखी राहुरी बुऱ्हाणनगर ते तुळजापूर असा प्रवास करून तुळजापूर येथील भवानी मातेच्या मंदिरात दसऱ्यापूर्वी दाखल होईल. त्यानंतर तुळजापूर येथे दसऱ्याच्या दिवशी पूजन करून मातेच्या पालखीचे दरवर्षीप्रमाणे मिरवणूक काढून विसर्जन करण्यात येईल.
सालाबादप्रमाणे यावर्षीही राहुरीची माहेरवाशीन आई तुळजाभवानीची पालखी ही तुळजापूरच्या दिशेने रवाना झालेली आहे. सर्व राहुरीचे नागरिक यांनी याची पूजा करून माता भगिनींनी त्याची ओटी भरून आपल्या पालखीला राहुरी शहरातून तुळजापूरकडे रवाना केलंय. अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकोप्यानं प्रत्येक जाती धर्माचे लोक या पालखीसाठी आपलं काही ना काही योगदान देत असतात. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. राहुरीकरांचे आभार मानतो की त्यांनी मोठ्या प्रमाणावर या पालखीच्या आपापल्या घरासमोर असेल, आपापल्या गल्लीमध्ये असेल, स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व जेवढे भगत आहेत, ज्यांना या पालखीच्या विविध मान आहेत, त्यांचा मान सन्मान करून सत्कार करून राहुरीवासियांनी त्यांनाही या ठिकाणांनी सत्कार केलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या मार्फत मी राहुरीकरांचं या ठिकाणी आभार मानतो.
राहुरी हे अ, तुळजाभवानीचं माहेरघर आहे. अ, या ठिकाणाहून पालखी राहुरीमध्ये पालखी तयार होते. अ, अ, सर्व सुतार, लोहार, चांभार असे सर्व लोक एकत्र येऊन ही पालखी तयार करतात आणि ती इथून आज अ, रवाना होते तुळजापूरकडे जाण्यासाठी. ख- खरं तर कालच अ, छबिना मिरवणार होता, पण चंद्रग्रहण असल्यामुळे काल छबिना न मिरवता आजच इथे आरती, मंदिरामध्ये आरती झाली.
आणि अ, आरतीसाठी खूप मोठ्या संख्येने इथं भाविक हजर होते. अ, महिला आणि पुरुष खूप मोठ्या संख्येने हजर होते आणि आरती होऊन मंदिरातून पालखी रवाना झालेली आहे. ती आता राहुरी शहरामध्ये संपूर्ण शहरात मिरवत जाऊन अ, देसवंडी नदी मार्गे देसवंडीला जाणार आहे. आणि न- घटामध्ये ती तुळजापूरला ब- देवी त्या पालखीमध्ये बसते आणि अ, अष्टमीच्या होमाच्या दिवशी त्या पालखीचं त्या होमामध्ये विसर्जन केलं जातं. अशी ही अनेक अ, कित्येक वर्षापासूनची चालत आलेली परंपरा आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.